हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर पहा, सकाळ सकाळ संडे, तर सकाळ सकाळ पप्पांनी आणले होतं सराच्या इथे मस्तपैकी मसाला इडली आणलं होतं. तर हे मसाला घातलेल्या इडली ना मला खूप आवडते प्रचंड अशी, म्हणून त्यांनी मला आणली होती ही, आणि त्यांना मोठी व्हाईटवाली इडली म्हणजे मुलांना आणि त्यांना आणली होती. तर ही मी माझं आवरल्यावरती मी नाश्ता करून घेतलं होतं सकाळी. तर चला तर आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया, रात्रीचा पण व्हिडिओ आहे. तर हे पहा, इथे मी मुलांसाठी ना शनिवार होता का, तर शनिवारचं मी मुलांसाठी असं त्यांना जास्त भाज्या घालून असं भात जास्त तिखट असं आवडत नाही. मी या पद्धतीने केल्यानं तर ते आवडीने खातात. तर इथे मी तांदूळ धुवून घेतलं होतं, कणी होती माझ्याकडं इंद्रायणीची, तर ती कणी धुवून घेतली होती आणि त्याच्याबरोबर कढीपत्ता, इथे कांद्याची पात जी कुंडीमध्ये रुजलेली होती ती कांद्याची पात घेतली होती जेवढी होती तेवढी, आणि एक बटाटा. तर फोडणीमध्ये मी तेल घातलं, तेलामध्ये जिरं, मोहरी, आपले लवंग आणि काली मिरी, दालचिनीचा पत्ता तुकडा आणि हे तेजपत्ता एवढं वापरलं होतं. आणि कांदा टाकला होता, छान असं परतून घेतला कांदा तेलावरती या पद्धतीने. आणि मग इथे तांदूळ वगैरे मी धुवून घेतले होते, तांदूळने एक दोन बटाटे छोटे वापरले होते आणि मी त्यांच्यासाठी बनवते. याच पद्धतीने ना तुम्ही छोटी मुलं असतात ना, लहान मुलं एक वर्षाच्या पुढील, तर त्या मुलांसाठी कणीचं भात, तांदळाचं नाही बनवायचं, कणीच घ्यायची इथं, जी छान मऊसूत सु शिजते चांगली. तर या पद्धतीने आपण इथे बनवायचं आहे. तर अशीही बनवून घ्यायची. आणि रात्रीची त्यांना मी पुरणपोळी पण केली होती भाताबरोबर यासाठी असंही बनवून घेतलं होतं. आणि या पद्धतीने आपण लहान मुलांसाठी आहे ना बनवू शकतो. तर जास्त मसाले घालायचे नाही किंवा जास्त तिखट असं वापरायचं नाही, किंवा एकदम छोटी मुलं असतील तर तुम्हाला सांगू का, त्याच्यामध्ये भाज्या, वाटाणं, फ्लॉवर आणि गाजर असं घालायचे तुकडे करून, नंतर शिजल्यानंतर ते ना पूर्ण असं आपण जालीवरती मॅश करून घ्यायचं आणि मग त्या मुलांना भरवायचं. नाही तर त्याचे छोटे छोटे तुकडे मुलांच्या अन्ननलिकेमध्ये अडकतात. तर असं न करता असं करून घ्यायचं. मी तर शिवांशला तसं घालायची. आता इथे लाल मिरची पावडर, त्यांना फक्त सपक असं जास्त तिखट पाहिजे असं आवडत नाही भात, तर असं असेल ना तर खातात, किंवा वरण भात ही ती खात नाहीत. वरण भात असेल ना तर बिलकुल तोंडात घालत नाही, शिवांश पण नाही आणि आमची स्वरा पण घालत नाही. तर असं त्यांना थोडंफार तिखट घालून भातावं आणि त्याच्यामध्ये डाळ टाकून त्यांना आवडत नाही. तर मी असं करते, तुम्ही एखाद्या वेळेस करून द्या, नक्की मुलं आवडीने खातील या पद्धतीने. मस्त असा भात होतो. आणि कांद्याची पात पण मी घातलेली आहे इथं थोडीफार.
मसाले छान असे आपण परतून घ्यायचे तेलावरती. कांदा जास्त जर लहान मुलांसाठी करणार असेल ना तर कांदा आपण जसं भाजीला वगैरे बारीक चिरतो त्या पद्धतीने चिरून घालायचा आहे. आणि इथे मुलांना तिखट थोडंसं कमी करा, जर छोटी मुलं असतील तर तिखट कमी करा किंवा तिखट नाही घातलं तरी चालेल. खडे मसाले तरी एक बाजूला करू शकता, नाहीतर तिखट तरी बाजूला करू शकता. फक्त खडे मसाले वापरायचे आणि मस्त असा भात आपण हे करून घ्यायचा. इथे मीठ वापरायचं आहे आणि कढीपत्ता आणि कांद्याची पात मी इथं वापरली आहे, कोथिंबीर वापरलेली नाही. जर कोथिंबीर तुम्हाला आवडेल तुम्ही वापरू शकता. इथे इतका टेस्टी भात होतो ना, तुम्ही एकदा करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण माझी मुलं असं असेल ना भात तर आवडीने खातात, त्यांना खूप आवडतो. आणि जेव्हा गरम भात असतो तेव्हा त्याच्यावरती तुपाची धार द्यायची थोडीशी टाकून, मस्त लागतं या पद्धतीने भात, तुम्ही करून पहा. आणि इथं पाणी आहे ना, एक वाटी तांदूळ वापरलेत ना आपण कणीचे. जर समजा माझ्या मुलांना मऊ भात आवडतो तर मी इथे एक वाटी तांदूळ आणि बटाटा आहे त्याच्यामध्ये, तर मी इथे ना तुम्हाला सांगू अडीच वाट्या पाणी वापरलं आहे. जर तुम्ही त्याच्यापेक्षा लहान मुलं असेल एखादा, तर माझं शिवांश अडीच वर्ष होऊन गेलेले आहेत त्याला, तर त्याच्या हिशोबाने मी इथं असं मऊसूद भात बनवते. तुम्हाला त्याच्यापेक्षा जर दीड वर्षाचा मुलं असेल, दोन वर्षाचा मुलं असेल, त्याला बनवायचा असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये तीन वाट्या इतकं पाणी वापरू शकता. आणि असं भात झालं ना तुम्हाला जास्त तिखट पण नाही किंवा जास्त खडे मसाले पण नाहीत, घशाला लागत पण नाही. आणि कसं वाटलं नक्की सांगा. एकदा तुम्ही तुमच्या मुलांना करून द्या.